नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक वेळी शेती करताना कोणत्याही इक्विपमेंटचा वापर करत असतो आणि त्यातल्या त्यात सगळ्यात जास्त वापर केला जाणारा इक्विपमेंट म्हणजे रोटावेटर. आणि रोटावेटरमध्ये आज बाजारामध्ये भरपूर कंपन्या आहेत, पण आपले जे tractor आहे त्याच्यासाठी आपल्याला सुटेबल असं आणि आपली शेतजमीन देखील चांगल्या प्रकारे मशागत होण्यासाठी आपल्याला कोणता रोटावेटर वापरता येईल. तर आज माझ्या समोर आहे लँड फोर्सचा रोटावेटर. हेच लँड फोर्सचं रोटावेटर आपण का वापरलं पाहिजे त्याच्याबद्दलच्या आपण वैशिष्ट्ये जाणून घेऊया आणि तुम्हाला जर काही शंका वगैरे असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर नमस्कार सर, आपली ओळख करून द्या.
नमस्कार नमस्कार. मी श्री सतीश बोडके, श्री सप्तशृंगी एजन्सीज, मनमाड. माझ्याकडे लॅण्डफोर्स कंपनीची पूर्ण नाशिक जिल्ह्याची डिस्ट्रीब्युटरशिप आहे आणि ही लँड फोर्सचं छत्तीस ब्लेड रोटावेटर आहे.
अच्छा,
हे चाळीस पासून तर पंचेचाळीस एच पी पर्यंत tractor साठी चालेल. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा मल्टी स्पीड रोटावेटर आहे. याला आपण पाचशे चाळीस आरपीएम आणि हजार आरपीएम दोन्ही tractor ना चालू शकतो. याच्यामध्ये पाचशे चाळीस आरपीएम मध्ये आपण खाली ब्लेडचा जो पाईप आहे, फिरण्याची गती आपण ती दोन्ही पद्धतीने कमी जास्त करू शकतो. म्हणजे पाचशे चाळीस मध्येच आपण tractor जर आपल्याला आरपीएम ड्रॉप होत असेल तर त्याची कमी जास्त करून तसं tractor ला आपण डिझेल जास्तीत जास्त कसं कमी करता येईल त्या हिशोबाने आपण ऍडजस्ट करू शकतो.
मला एक सांगा की शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम असतो, ओल्या जमिनीत सगळ्यात जास्त रोटावेटर फिरवलं जातं, तर त्यावेळेस पेंड लागतं किंवा हा लॉक होतो.
हा हा
तर या लँड फोर्सच्या रोटावेटर मध्ये शेतकऱ्यांसाठी काय विशेष आहे?
या लँड फोर्सचं रोटावेटरचे वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये आपण जो ब्लेड आणि वरची जी चेशी आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गॅप दिला असल्यामुळं याला किती किती ओली जमीन राहिली, काळी असो, लालसर जमीन असो, बुरसट असो, त्या सगळ्या रोटा जमिनीसाठी ही रोटर एकदम उत्कृष्ट आहे. आणि याच्यात कुठलाही चिखल लागण्याचं आणि पेंड लागण्याचं प्रमाण एकदम नगण्य आहे, म्हणजे लागतच नाही. आणि याची फ्लॅनची उंची पण जास्त आहे, त्याच्यामुळे रोटरची खोली पण जास्त लागते. बाकीचे रोटावेटर चार ते पाच इंचापर्यंत जातात, हा रोटावेटर सात ते आठ इंचापर्यंत याची डेप्थ जाते.
अच्छा अच्छा,
आणि हेवी चेशी असल्याने व्हायब्रेशनच होत नाही हा रोटावेटर, व्हायब्रेशन फ्री.
म्हणजे व्हायब्रेशन फ्री आहे,
याचं वजन पण पाचशे किलो आहे. बाकीचे अदर कंपनीचे रोटावेटर आहे त्यांचं वजन सगळे चारशे पंधरा वीस किलो असतं. हे त्याचं हो हो हेवी मटेरियल वापर.
म्हणजे याला मजबूती प्राप्त करून देण्यासाठी हेवी मटेरियल वापरण्यात आलेलं आहे.
याचं वजन बाकीच्या रोटावेटर पेक्षा साठ ते सत्तर किलोने वजन जास्त आहे.
अच्छा,
एवढं जास्त असून पण याचं एक वैशिष्ट्य म्हणजे याचं ज्या जेवढ्याही बेरिंग साईज आहे या सर्व मोठ्या आहेत, त्याच्यामुळे हा रोटर एकदम असा हाताने पण आपण इझी फिरू शकतो.
हा, बर,
बाकी कुठलाही हा tractor लोड येत नाही.
म्हणजे त्यामुळं त्यामुळं tractor वर कोणत्या प्रकारचा लोड येत नाही.
कुठल्याही कुठल्याही कंपनीचा रोटावेटर आपण असा हाताने फिरू शकत नाही. इथून पण ज्या आपला जो इनपुट शाफ्ट आहे तिथून पण आपण रोटावेटर असा हाताने फिरू शकतो. बाकी कुठल्याही कंपनीचा रोटावेटर असा हाताने फिरणार नाही, कारण की याच्या जेवढ्या बेरिंग आहे या सर्व बेरिंग साईज हेवी दिलेलं आहे.
बर, आता हे जे tractor आहेत तर किती एच पी पासून तर किती एच पी पर्यंत आणि कोणत्या प्रकारचा रोटा त्याला चालेल?
या कंपनीचं सोळा ब्लेड पासून म्हणजे तीन फुटापासून तर आठ फुटापर्यंत रोटावेटर बनवते. सोळा ब्लेड असेल तर तीन फूट, वीस ब्लेड असेल तर साडेतीन, चोवीस ब्लेड असेल तर चार फूट, तीस ब्लेड असेल तर चार, सोळा एच पी पासून तर सत्तर एच पी पर्यंत tractor साठी चालवणारा रोटावेटर ही कंपनी बनवते.
अच्छा, म्हणजे साधारण शेतकरी मित्रांनो, ही जी लॅण्डफोर्स कंपनी आहे तिचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलेलं असेल आणि ही साधारण सोळा ब्लेड पासून तर चोपन्न ब्लेड पर्यंत हे रोटावेटर आज रोजी उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर पाठीमागा पत्रा आणि शॉकअपचा जर विचार केला तर हे हेवी पद्धतीनेच बनवण्यात आलेलं आहे. बऱ्याच वेळा आपण शेतकरी काय करतो की खोलवर रोटावेटर चालवल्यानंतर हा जो पाठीमागचा पत्रा आहे तो बेंड होण्याची शक्यता असते. तर सर मला सांगा की हा बेंड होईल का?
बेंड नाही होणार, कारण की याचा जो आहे ना हा चार एम एम थिकनेस मध्ये पत्रा आहे, बाकीच्यांचा सर्वात तीन एम एम येतो आणि हा हेवी बनवलेला आहे एकदम. दुसरं महत्वाचं म्हणजे याचा जो पत्राची जी पाठीमागची बाजू आहे इकडे याला डबल मुडपवलेलं आहे, जवळजवळ दोन दीड इंचापर्यंत डबल दिल्यामुळं कुठे बांधायला वगैरे कशा लागलं तर हा पत्राची बेंड होण्याचे प्रमाण सर्वात कमी आहे एकदम.
आणि शेतकरी मित्रांनो, हे शॉकअप स्प्रिंग जे दिलेले आहे,
हो, डंपर स्प्रिंग पण असले आहे, बावीस एम एम चा रॉड लावलेला आहे, बाकीच्यांच्याला सोळा एम एम रॉड येतो. आणि पत्रा टेलर बोर्ड आपल्याला खाली वरती करण्यासाठी वरती पण ऍडजस्टमेंट केलेली आणि खाली पण ऍडजस्टमेंट केली, दोन्ही बाजूने आपण याचा मागील पत्रा आपण खालीवर करू शकतो. आणि हा गिअर मॉडेल मध्ये अवेलेबल आहे. याची गिअर साईज पण एकवीस छत्तीस एकोणतीस येते, त्याच्यामुळे गिअर साईज मोठी असल्यामुळे याची उंची पण जास्त आहे, बाकीची रोटरांची उंची कमी येते. साईड गिअर हेवी असल्यामुळे उंची पण याची वाढलेली. आणि वरती ट्रेलर आरपीएम चेंज करायची वेळ आली तर इथं आपण स्पीड गिअर चेंज करून आरपीएम करू शकतो.
आरपीएम चेंज करायची वेळ आली
पाचशे चाळीस याच्यामध्ये आपण एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे पंचवीस, दोनशे पन्नास असा आरपीएम आपण सेट करू शकतो.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, याचा अर्थ काय झाला की एकदा तुम्ही रोटावेटर घेतल्यानंतर तुम्ही tractor किती वेळेस बदलला, नवीन घेतला, कोणाचे पाचशे चाळीस कोणाचे हजार आरपीएम असं जरी असलं तरी मल्टी स्पीड गिअरबॉक्समुळे आपल्याला चेंज करून रोटावेटर तोच ठेवता येतो आणि tractor मशीन आपण कोणतंही याला जोडू शकतो.
कोणत्याही कंपनी tractor घेतलं तर त्याला आपण इंजिन आरपीएम त्याला आपण मॅच करू शकतो, त्याच्यामुळे tractor चे इंजिन आरपीएम ड्रॉप होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला डिझेल ॲव्हरेज मध्ये फरक पडतो.
हो, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा जो पाईप दिलेला आहे याच्यामध्ये जो रॉड फिरतो तर या क्लॅम्प पट्ट्या तुम्ही जवळ येऊन बघा की कशा हेवी प्रकारच्या दिलेल्या आहेत आणि लॉक नट दिलेले आहे.
हो, हेवी बनवलेलं आहे. हो, पूर्ण याला सपोर्ट आहे, एक एक सहा सहा इंचावरती पूर्ण सपोर्ट मारलेले आहे, त्याच्यामुळे याचं व्हायब्रेशनचं प्रमाण कमी आहे आणि हा लिंकेज खूप हेवी दिलेला आहे. एवढा हेवी लिंकेज कोणत्याच कंपनीचा येत नाही. म्हणजे आपण टापलिंग वगैरे थ्री पॉईंट लिंकेज एकदम हेवी स्वरूपात दिलेला आहे, बाकीच्यांचा बाकीच्या कंपन्यांचा लाईट वेट स्वरूपात येतो. आणि जी रोटावेटर व्हायब्रेशन असेल तिला खूप प्रमाणात जास्त मेंटेनन्स असतं, व्हायब्रेशन कमी असल्यामुळे मेंटेनन्स काहीच प्रमाणात नाहीये. आणि साईडला परत अटॅचनल अटॅचमेंट म्हणून आपण साईडला डिस्क लावू शकतो. जे बांधाचे कोपऱ्याचे जे गवत वगैरे आहे ते डिस्कनी कटिंग करून मध्ये येतं आणि व्यवस्थित कटिंग होतं त्याचं. याचा पिटू जो शाफ्ट आहे हा हेवी वाला आहे आणि मिनिंग वाला आहे, दोन्ही साईडला आपण बघू शकतो.
पूर्ण मिनिंग टाईप पीटीओ शाफ्ट आहे, हेवी वाला आहे. आणि याचा जो पीटीओ शाफ्टचा जो फ्यूज बोल्ट येतो तो डायरेक्ट बारा एम एम म्हणजे एकोणावीस नंबरचा येतो. बाकीच्या कंपनी सर्वांचा दहा एम एम चा येतो. एकोणावीस नंबरचा असल्यामुळे तुटण्याचं प्रमाण फार कमी आहे. म्हणजे एका वर्षाचा हिशोब आपण जर केला तर आपण हजार ते पंधराशे रुपयाचा खर्च आपण पीटीओ शाफ्टच्या बोल्टवर होतो. याला तर फार तर फार पन्नास ते साठ रुपये खर्च येईल, मग तिथं आपण बाराशे तेराशे रुपये वर्षाचे वाचवू शकतो.
तर दादा, तुमची ओळख सांगा आणि या सरांनी ज्या या रोटावेटर बद्दल माहिती दिली ती योग्य आहे का अयोग्य आहे तितकं सांगा बरं.
माझं नाव आहे अशोक सांगळे. माझ्याकडे अगोदर दुसऱ्याही कंपनीचे रोटावेटर होते, पण मी हे रोटावेटर घेतल्यामुळे त्या रोटावेटर जे ओल्या याच्यात चालत नसायचं, जाम व्हायचं, tractor लोडवर यायचा. पण ह्या रोटावेटर घेतल्यानंतर माझ्या tractor कोणताही लोड येत नाही आणि tractor लाही मेंटेनन्स नाही आणि रोटावेटर बी एकदम फ्री चालतं.
म्हणजे सरांनी दिलेली माहिती एकदम योग्य आहे तर शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे का?
हो, एकदम बरोबर आहे. घ्यायला पाहिजे, बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, समोर स्क्रीनवर मी तुम्हाला नंबर देतो. लँड फोर्स बद्दलची जर तुम्हाला अधिकची माहिती पाहिजे असेल तर तिथं कॉल करून तुम्ही नक्की माहिती घेऊ शकता. खरेदी कशी करायची ते देखील तुम्ही तिथं माहिती घेऊ शकतात. तर दादा, मला एक सांगा की शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासन ज्या सबसिडी देत असतं ती सबसिडी याला लागू होते का? आणि जर सबसिडी घ्यायची असेल तर नेमकं काय करावं लागेल?
याला सर्व मॉडेलला सबसिडी आहे. फार तीन फुटापासून तर सात फुटापर्यंत आपण रोटर घेतले त्याच्या सर्व मॉडेलला सबसिडी असते. सबसिडीसाठी तुम्हाला ऑनलाईन पहिले गव्हर्नमेंटच्या महाडीबीटी पोर्टलला जाऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आणि ज्यावेळेस आपल्या लकी ड्रॉ मध्ये नाव येईल तर त्यावेळेस आपण आपल्या कंपनीचे कोटेशन वगैरे जमा करून आणि आपण अवजारे खरेदी करू शकतो आणि सबसिडीचा लाभ घेऊ शकतो.
आपण सबसिडीचा लाभ घेऊ शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही इतर सगळे रोटावेटर बघितले असतील किंवा तुमचे मित्र कोणी इतरही विकत असतील तर शेतकऱ्यांचा फीडबॅक कसा आहे त्याच्याबद्दल?
नाही, मी ऑलरेडी पहिले दोन कंपन्यांचे काम केलेले आहे, पण त्या दोन कंपन्यांपेक्षा ही रोटावेटर मला निश्चित चांगली आहे. कारण की याचं वैशिष्ट्य म्हणजे कुठल्याही tractor ला लोड येत नाही आणि ओली जमीन जरी राहिली तरी पण ही रोटावेटर ओल्या जमिनीत चालते.
म्हणजे शेतकऱ्यांचा फायदा शंभर टक्के होणार.
ही दोन शंभर टक्के आहे. म्हणजे आपण त्या tractor साठी एका तासाला कमीत कमी आपण एक लिटर डिझेल आपण वाचू शकतो. जर शंभर एकर त्यांनी रोटावेटर जर मारलं तर शंभर लिटर डिझेल म्हणजे एका वर्षाला दहा हजार रुपये तिची आपण बचत करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या चॅनलवर जी लँड फोर्स बद्दल माहिती दिली आहे ती नक्की तुम्ही पडताळून बघा आणि नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून इतर अधिकची माहिती घेऊ शकतात. मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली माहिती नक्की आवडली असेल तर तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे. आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.